लक्ष देऊ नका. कानांची आज पहाट झाली याचा अर्थ कालपर्यंत कान अंधारात होते असा त्याचा अर्थ आहे. त्यांना चांगलं ऐकायला मिळालं नाही जे ज्ञानदेवांच्या मुखातून ऐकायला मिळालं. श्रवणेंद्रिया पाहाले. इकडे लक्ष द्या. उत्तम वर्णन केले ज्ञानेश्वर महाराजांनी. ज्ञानेश्वर महाराज पदोपदी जे वर्णन करतात ते अप्रतिम आहे. ते असं म्हणाले, कैसी आगळीक दैवाची जे गंगा जोडली अमृताची, हो का जपे तपे श्रोत यांची फळा आली. काय सुंदर बोललेत. मी बोलणार आहे पुढे. जे श्रोते होते हे श्रोते मंत्रमुग्ध झाले होते त्या रसायनामध्ये, ऐकत होते. ग्रंथसिद्धी झाली. हे पसायदान काय? नऊ ओव्या आहेत पसायदाना. आता विश्वात्मके देवीत पासून तो येणेवरे ज्ञान देव सुखया झाला. इकडे लक्ष द्या, नऊ ओव्या आहेत.